हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत आज पावसानं चांगलीच विश्रांती घेतली. आज सकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी एकतीस फूट होती, तर सायंकाळी सात वाजता पंचगंगा साडे अठ्ठावीस फुटांवर आली होती. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झाला असून सध्या पंधराशे क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. तर दुसरीकडं अलमट्टी धरणातून सध्या एक लाख चाळीस हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे.
गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस पडलाय. त्यातही सर्वाधिक म्हणजे सोळा पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात झालाय. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरवत वरुण राजानं विश्रांती घेतली आहे. आता दहा ऑगस्टपर्यंत तरी पावसाचा जोर कमी असेल असा अंदाज आहे. दरम्यान आज सायंकाळी पंचगंगा नदीची पाणी पातळी साडे अठ्ठावीस फुटावर आली असून जिल्ह्यातील अडतीस बंधारे पाण्याखाली आहेत. पंचगंगेची पाणी पातळी बारा तासात अडीच फुटानं कमी झाली आहे. आज दिवसभर पावसानं उघडीप दिल्यानं सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत घट होतीये. विशेष म्हणजे धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर नाही, त्यामुळे जलसंपदा खात्यालाही सध्या दिलासा मिळालाय. दरम्यान पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर येऊन शुक्रवार पेठेतील गायकवाड पुतळ्यापर्यंत एका बाजूला आलं होतं, पण पावसानं उसंत घेतली आणि पाणी झपाट्यानं ओसरलं. पण पाण्याबरोबर वाहून आलेला गाळ आणि कचरा पंचगंगा नदीघाट परिसरात साचला होता. आज Kolhapur महापालिकेचा अग्निशमन दल आणि आरोग्य विभागाच्या वतीनं नदीघाटाची स्वच्छता करण्यात आली. अग्निशमन दलाच्या दोन बंबांच्या साहाय्यानं स्वच्छता करून या ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली आहे.